ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड दूधगंगा नदीवर माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी पूर परिस्थितीची केली पाहणी. जिल्ह्यातील धरण क्षेत्रासह सर्वत्र पावसाची तुफान वृष्टी सुरू आहे. यामुळे धरणामधून नदीपात्रात होणारा पाण्याचा विसर्ग वाढल्याने पूर पातळीत मोठी वाढ सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकात पडत असलेल्या मुसळधार अतिवृष्टी पावसामुळे सर्व नद्यांना महापुराचा विळखा घातल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे पुराचं पाणी पातळीत वाढ होत चालली असून काही काही धरणातून पाण्याचा विसर्गही होत आहे. तर काही गावामधील भागांमध्ये व अन्य काही घरांमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं त्या वस्तीतील नागरिकांचे स्थलांतर करण्यात आलं आहे. नदीलगत असलेली शेती देखील पाण्याखाली गेली आहे. यामुळे धोक्याची पातळी ओलांडली असून काहींना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. यासाठी संभाव्य पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी गुरुवारी माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी दत्तवाड दूधगंगा नदीवर प्रत्यक्ष भेटी देऊन महापुरामुळे होणाऱ्या नुकसानामुळे पीक नुकसानीची पाहणी व नदीकाठच्या वस्तीतील घरांची पाहणी करून नागरिकांना पुराचे संकट भासू नये म्हणून यासाठी सतर्कतेचा इशारा यावेळी माजी आमदार उल्हासदादा पाटील यांनी दिला आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसानं सध्या अतिवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे धुमाकूळ घातलेला आहे. त्याच्यामध्ये दुर्दैवानं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिमुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. आत्तापर्यंत प्रत्येक धरणामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये पाणी साठवण्यासाठी जागा शिल्लक होता. आता अंतिम टप्प्यामध्ये बऱ्यापैकी धरणं काही 70%, 80%, 90, 95 आणि 100च्या आसपास काही धरणं भरलेले आहेत. आज सकाळपासून सुद्धा रांजणी धरणाचे चारही गेट खुले झाले. त्यामुळं नागरिकांनी यानंतरच्या काळात सतर्क राहण्याची गरज आहे. खरं म्हणजे नदीकडल्या बाजूला आणि अडचणीच्या ठिकाणी वस्तीवर असणाऱ्या लोकांनी पहिल्यांदा सुरक्षितपणानं आपली जनावरं आणि प्रापंचिक साहित्य घेऊन आता बाहेर पडण्याशिवाय पर्याय नाही. इथं पाणी येईल का, तिथं पाणी येईल का या चर्चा करत बसण्यापेक्षा आपण जोपर्यंत रस्ते खुले आहेत तोपर्यंत पहिला सावधगिरीनं सुरक्षित ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करावा. खास करून शेतकरी मित्रांना माझी कळकळीची विनंती आहे. सध्या नदीकडच्या ज्या तारा आहेत या सगळ्या तारा पावसामुळे ओल्या झाल्यात. काही ठिकाणी झाडं कोसळून तारा तुटण्याचा संभव आहे. अशा वेळेला थोडंसं काळजीपूर्वक आपलं दैनंदिन जीवन आणि ते चारा पाणी ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील तर आणि तरच निश्चितपणाने या संकटातून आपण निश्चितपणाने बाहेर पडतोय. यानंतरच्या काळात सुद्धा प्रशासन ज्या ज्या सूचना देईल त्या त्या सूचनांचं सगळ्याच लोकांनी जागरूकतेनं काटेकोरपणानं पालन करावं एवढी कळकळीची विनंती करतो.